ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीणद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली गेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती आणि सिद्धार्थ तरुण मंडळ यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे श्रीगोंदा शहरात जयंतीचं मोठं नियोजन करण्यात आलं होतं. तेरा एप्रिल रोजी रात्री बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस भीमसैनिकांनी मानवंदना दिली आहे. तर सोमवारी चौदा एप्रिल रोजी सकाळी ध्वजारोहण करण्यात आलं. नऊ वाजता नामांकित बँडसह शहरामध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी लहान मुलांसह तरुणांनी विविध वेशभूषा परिधान करून लेझिम पथकावरती आपली कला सादर केली आहे. मिरवणुकीदरम्यान आमदार विक्रम पाचपुते यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत डीजेच्या तालावरती तरुणांसोबत ठेका धरत कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्यात. रात्री आठ वाजता आंबेडकर भवन सिद्धार्थनगर इथे भव्य लेझर शोचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संपूर्ण शहर जय भीमच्या जयघोषानं दुमदुमून गेलं होतं. संपूर्ण कार्यक्रम प्रसंगी अनेक मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त ज्यांनी या देशाला संविधान दिलं असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः अभिवादन करतो. आज ही जी काही मिरवणूक म्हणा किंवा शोभायात्रा आपण सर्वांनी कार्यकर्त्यांनी काढली त्याबद्दल आपल्या सर्वांचे संयोजकांचे सहर्ष असे स्वागत करतो आणि या मिरवणुकीमध्ये सहभागी होणाऱ्या सर्वच भीमसैनिकांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि बाबासाहेबांचा आदर्श आपण सगळ्यांनी घेऊन आपल्या आयुष्यामध्ये हे शंभर टक्के नाही तर काही प्रमाणामध्ये म्हणजे त्यांनी जसा कायदा लिहिलाय या कायद्याचं आपण आपल्या आयुष्यामध्ये कशी अंमलबजावणी करू शकतो याच्याकडे जर आपण सगळ्यांनी लक्ष दिलं तर उद्याच्या काळामध्ये एक समाज उत्तम असा तयार होईल जो समाजाला डोळ्यासमोर ठेवून बाबासाहेबांनी संविधान लिहिलं होतं. ज्या पद्धतीचं उद्याची संस्कृती आणि समाज राहिला पाहिजे तसा समाज आपल्याला जर खरंच घडवायचा असेल तर आपल्याला सगळ्यांना जे काही नियम ठरवून दिलेले आहेत या नियमांचं, या संविधानाचं नक्कीच पालन केलं पाहिजे आणि ते केलं तर उद्याच्या दृष्टिकोनातनं आपल्या तालुक्याला, आपल्या परिसराला नक्कीच एक विकासाच्या दृष्टिकोनातनं हातभार लागल्याशिवाय राहणार नाही. परत एकदा या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.